मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या जगातला संपूर्ण जर पैसा, संपूर्ण सगळे श्रीमंत लोकांचा पैसा, गरीब लोकांचा पैसा, सग मध्यमवर्गीयांचा, सगळ्यांचा श्रीम पैसा जर आपण एकत्र केला एका ठिकाणी आणि या जगाची जी पॉप्युलेशन आहे असं समजा की की सेवन बिलियन आहे आणि तो संपूर्ण पैसा त्या सेवन बिलियन लोकांमध्ये म्हणजे सातशे कोटी लोकांमध्ये जर समान वाट वाटप केला, म्हणजे अंबानीकडे जेवढा पैसा आहे तेवढाच एकदम गरीब माणसाकडे पण तेवढाच पैसा, किंवा बिल गेट्सकडे जेवढा पैसा आहे तेवढाच एक मध्यमवर्गीयकडे तेवढाच पैसा, सेम सगळ्यांना इक्वल पैसा दिला गेला. हा संपूर्ण पैसा एकत्र केला आणि सेम सगळा पैसा एक इक्वली डिवाइड केला सगळ्यांमध्ये, तर काय होईल माहिती आहे मित्रांनो? पाच वर्षानंतर परत हा जो पैसा आहे ना श्रीमंत लोकांकडे, त्यांच्याकडे ऑटोमॅटिकली परत तो पैसा त्यांच्याकडे निघून जाईल आणि मध्यमवर्गीय परत तसेच बनतील. असं का होईल मित्रांनो? की संपूर्ण पैसा इक्वली डिवाइड केलाय, ज्यांच्याकडे हंड्रेड बिलियन आहेत त्यांच्याकडे काही लाखो रुपये येतील, किंवा ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांच्याकडे पण लाखो रुपये येतील, आणि तरी पण परत पाच दहा वर्षानंतर हा जो पैसा आहे परत संपूर्ण ते हंड्रेड बिलियन वाला परत तो हंड्रेड बिलियन वाला होईल. का होईल असं माहिती आहे मित्रांनो? त्यांच्याकडे काही सिक्रेट्स आहेत जे जे ते लोक त्यांच्या लाईफमध्ये अप्लाय करतात आणि जे लोक आपल्याला मे बी माहिती पण आहे, पण त्या गोष्टी आपण बऱ्याच वेळा त्या गोष्टी आपण प्रोक्रॅस्टिनेट करतो, म्हणजे पुढे ढकलतो किंवा बऱ्याचशा गोष्टी आपण अवॉइड करतो. आणि त्याच्यातली सगळ्यात नंबर वन महत्वाची गोष्ट आहे जी ह्या लोकांकडे असते ते म्हणजे they value time like anything. ते टाइमला मॅनेज करतात, ते स्वतःला मॅनेज करतात आणि टाइमला महत्व देतात. का माहिती का? कारण की पैसा तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तुम्ही बँकेत ठेवू शकता, वेळ तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर वेळेला तुम्ही बँकेत ठेवू शकता का? नाही ठेवू शकत. तर त्यामुळं गेलेला वेळ परत येणार नाही असं म्हणतात, गेलेलं वर्ष परत येणार नाही, गेलेला महिना परत येणार नाही, दिवस परत येणार नाही. त्यामुळं हे जे लोक आहेत, जगातले पंच्याण्णव टक्के लोक आहेत आणि जगातले पाच टक्के लोक आहेत, त्या पाच टक्के लोकांकडे तो पैसा परत त्यांच्याकडे तो निघून जाईल. तर मित्रांनो, हे लोक सक्सेसफुल होतात because of their one of the reason, one of the main reason is time management. आणि आज टाइम मॅनेजमेंटमध्ये आपण चार क्वाड्रंट्स बघणार आहोत. स्टीफन कोवेच्या पुस्तकामध्ये जे चार क्वाड्रंट्स त्यांनी सांगितलेले आहेत त्या ते चार क्वाड्रंटला आपण समजून घेणार आहे आणि त्यातला एक क्वाड्रंट आहे जो अतिशय महत्वाचा आहे. आणि हे जे लोक आहेत ते सक्सेसफुल लोक हे त्या क्वाड्रंटमध्ये असतात. प्रत्येकाच्या प्रायोरिटीज अलग आहेत आणि हे समजून घेणं फार इम्पॉर्टंट आहे जर आपल्याला लाईफमध्ये यशस्वी व्हायचं असेल, सक्सेसफुल व्हायचं असेल आणि आपल्याला जर फेल्युअरला नको असेल, अवॉइड करायचं असेल. आणि I am sure की you want to be a successful person, otherwise तुम्ही या व्हिडिओवरती आला नसता. कारण की Time management किंवा वेळेबद्दलचं महत्व किंवा वेळेचा बद्दलची माहिती घेण्यासाठी असंच माणूस येईल माझ्या हिशोबाने व्हिडिओवरती, ज्याला he wants to be a successful person, त्याला काहीतरी लाईफमध्ये अचीव्ह करायचं आहे. I am sure about it. तर मित्रांनो, welcome to the video. Yogesh Shah, life coach, तुमचं स्वागत करतो. आपण चार क्वाड्रंट्स तुम्ही स्क्रीनवरती पण पाहाल, मी तुमच्याशी बोलता बोलता तुम्हाला एक्सप्लेन पण करेल. तर हे चार क्वाड्रंट जे आहेत ते त्यातला पहिला क्वाड्रंट काय माहिती आहे का? तुम्ही स्क्रीनवरती आता पाहत असाल तर त्याला म्हणतात की अर्जंट अँड इम्पॉर्टंट. अशी कामं जी आपल्यासाठी अतिशय अर्जंट आहे आणि अतिशय इम्पॉर्टंट पण आहे की ती आत्ताच करणं. फॉर एक्झाम्पल, समजा समजा आग लागली कुठं, आपल्या आपलं काहीतरी महत्वाची जागा आहे तिथे तिकडं आग लागली काहीतरी, तर अर्जंटली जाणं महत्वाचं आहे का नाही आणि इम्पॉर्टंट आहे का नाही लगेच जाणं? का आपण म्हणू शकतो दोन तासांनी जातो? नाही. तर कुठेतरी मेडिकल, घरात कोणाला तरी आजारी पडला, काहीतरी प्रॉब्लेम झाला, आज एकदम पटकन काही झाला, कोणाला हार्ट अटॅक आला, काय झालं, तर अर्जंटली घेऊन जाणं महत्वाचं आहे आणि इम्पॉर्टंट आहे की लगेच घेऊन जाणं. ते ह्या क्वाड्रंटमध्ये आपल्याला काही कामं असतात, काही करावी लागतात. त्याच्यानंतर वर्कच्या डेडलाईन्स, जसं काही बॉसनी सांगितलं की बाबा या दोन दिवसात मला हे काम कम्प्लीट पाहिजे, किंवा काही अनएक्सपेक्टेड एकदम काही क्रायसिस तयार झाला किंवा इम्पॉर्टंट मिटिंग्स वगैरे, तर ह्या क्वाड्रंटमध्ये हा जो आहे अर्जंट अँड इम्पॉर्टंट क्वाड्रंट आहे, हा आपल्याला सगळ्यांच्या लाईफमध्ये येतच असतो. पण शक्यतो आपण ह्याला जास्त येऊन नाही द्यायचं या क्वाड्रंटमध्ये. का? कारण की जर आपण व्यवस्थित प्लॅनिंग केलं ना तर आपण या क्वाड्रंटमध्ये जास्त येणार नाही. जर आपण म्हणजे जर आपण म्हणतो ना वर्कची डेडलाईन की बाबा लाईट बिल किंवा आपण आपण एखाद्याला चेक दिला आणि तो चेक दिलाय, पण जर आपल्या अकाउंटमध्ये त्यावेळेस कमी पैसे असतील तर आपल्याला लगेच पळापळ करावी लागेल, बँकेत जाऊन पैसे टाकावे लागतील. बरोबर आहे. आपल्या बऱ्याच लोकांना आपल्याला हे कधी ना कधीतरी अनुभव आलेला आहे. असं का होतं? कारण की आपलं प्लॅनिंग चुकलेलं असतं की बाबा मे बी आपण काही अकाउंटमध्ये जेवढे पैसे ठेवलेले नाहीयेत म्हणून असं होतं. तर आपण व्यवस्थित प्लॅनिंग जर केलं तर आपण या क्वाड्रंटमध्ये जास्त येणार नाही, पण कधी ना कधीतरी आपण या क्वाड्रंटमध्ये येतच असतो, पण जास्त करून येऊ नये. आता दुसरा जो क्वाड्रंट आहे तो आहे not urgent. अशी कामं जी अर्जंट नाहीयेत पण इम्पॉर्टंट खूप आहेत. अशी कामं जी अर्जंट नाहीयेत पण इम्पॉर्टंट खूप आहेत, तर त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूयात. पहिले तिसऱ्या क्वाड्रंट बद्दल बोलूयात. त्याला म्हणतात अर्जंट बट not important. म्हणजे काय, ही कामं अर्जंटली आपण करतो बरीचशी लोक, पण ती अतिशय म्हणजे बिलकुल इम्पॉर्टंट नसतात अशी कामं.
इम्पॉर्टंट नाही आहेत पण आपण अर्जंटली करतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपण काहीतरी महत्वाचं काम करतोय आणि एखाद्याचा फोन कॉल येतो, आपण इम्पॉ लगेच अर्जंटली तो फोन घेतो. बऱ्याच वेळा तो फोन कट करून नंतर पण घेऊ शकलो आपलं काम संपल्यानंतर, पण आपण तसं नाही करत. बऱ्याच वेळा आपण काय करतो, तो फोन अटेंड करतो किंवा दुसऱ्याच्या काम प्रायोरिटीज, म्हणजे दुसऱ्या माणसाचे, बाबा आपलं काम इम्पॉर्टंट आहे, दुसरं काहीतरी सांगतो, अरे हे माझं करायचं ते, तर आपण आपलं बाजूला ठेवून देतो आणि दुसऱ्याचंच काम करत बसतो. तर त्या प्रायोरिटीज आपल्या सेट नाहीत. आपण दुसऱ्या म्हणजे आपण अदर पीपल्स प्रायोरिटीजला इम्पॉर्टन्स देतो आणि आपल्या महत्वाची कामं बाजूला ठेवून देतो. तर ह्याला काय करायला पाहिजे, या गोष्टींना मिनिमाइज करायला पाहिजे. कसं हँडल करायचं या प्रॉब्लेमला, की जेवढं शक्य होईल तेवढं प्रायोरिटीनी काम करायचं. बाबा माझी ही कामं झाल्यानंतर मग मी बाकीचं काय असतं ते बघाल. तर हे स्टीफन कोवे सांगतो. आता जे सक्सेसफुल लोक आहेत ना, ते कोणत्या क्वाड्रंटला जास्त महत्व देतात आणि ते ह्या क्वाड्रंटला अवॉइड करतात. तीन नंबर, चार नंबर किंवा एक नंबरला अवॉइड करतात आणि ते दोन नंबरला का महत्व देतात आपण ते बघणार आहोत. आणि ते दोन नंबरमध्ये राहतात. आणि म्हणून आणि बाकीचे जे बरेचसे लोक असतात जे ते लोक ह्या बाकीच्या क्वाड्रंटमध्ये फसून स्टक राहतात. चार नंबरचा क्वाड्रंटचं नाव काय? निदर आर क्वाड्रंट म्हणजे चौकट, आपण जसं बघतोय चौकटी बघतोय आपण. चार नंबरचा क्वाड्रंट म्हणजे काय की अर्जंट पण नाही आणि इम्पॉर्टंट पण नाही, अशी कामं जी टाइम वेस्ट करणारी कामं आहेत. अननेसेसरी आपला टाइम वेस्ट होतो या कामामध्ये. म्हणजे भरपूर एक्सेसिव्ह सोशल मीडियावरती स्क्रोलिंग करत बसणं, भरपूर reels after reels after reels, story after story, भरपूर टाइम वेस्ट होतो, कधी दोन तास निघून जातात आपल्याला कळत नाही. किंवा टीव्ही भरपूर बघत बसणं किंवा दिवस दिवसभर क्रिकेटचे मॅचेस बघत बसणं. हायलाइट्स बघितले पंधरा वीस मिनिटाचे ते ठीक आहे, पण दिवसभर ते वन डे मॅच बघत बसणं, that is a lot of time waste. आणि गॉसिपिंग, बऱ्याचशा वेळा आपण गॉसिपिंग करत असतो. तर या गोष्टींना आपण हँडल कसं करायचं, तर इलिमिनेट करायचं, जितकं शक्य आहे तितकं ह्या गोष्टींना आपल्या लाईफमधून कमी करून टाका. त्याच्यानंतर म्हणजे या गोष्टींना अवॉइड जितकं केलेलं चांगलं, कारण की सक्सेसफुल लोक या या क्वाड्रंटमध्ये टाइम थांबत नाहीत. जे लोक टीव्ही वरती असतात ना, ते टीव्ही बघत नाही बसत कधी, त्यामुळं त्यांना ते म्हणून ते टीव्ही वरती आहेत. आता आपण येतो मित्रांनो दोन नंबरच्या महत्वाच्या क्वाड्रंटकडं, that is called as a not urgent but important. अशी कामं ते पहिल्यांदा करतात, जे आत्ता करतात, आत्ता ते इम्पॉ अर्जंट नाही आहेत बिलकुल. कोणी त्यांच्या मागं आपल्या मागं बंदूक धरून लगेच कर असं नाही बोलत, पण ते हेच कामांना सक्सेसफुल लोक जास्त महत्व देतात. जे आत्ता इम्पॉर्टंट आहे करणं पण अर्जंटली नाहीये की आत्ताच करायला पाहिजे, अशी कोणती कामं आहेत? Goal setting.
Planning, relationship building, exercise, health management किंवा आपले रिलेशनशिप चांगले ठेवायचे. आणि जसं प्लॅनिंग मी तुम्हाला सांगितलं, सक्सेसफुल लोक आहेत ना, ही कामं आत्ता करतात. कोणीही त्यांना आत्ताच्या आत्ता कर म्हणून लगेच व्यायाम करणं महत्वाचं आहे, पण लगेचच करायचं आहे महत्वाचं आहे का? नाही, बघू ज्यावेळेस वाटेल, इच्छा होईल त्यावेळेस जाऊ. पण सक्सेसफुल लोक आहेत ना, ते लोक ह्यांना प्रोक्रॅस्टिनेट नाही करत, म्हणजे ढकला ढकल नाही करत. ते पहिले या कामांना महत्व देतात जे अर्जंट नाही आहेत पण इम्पॉर्टंट खूप आहेत. आणि मित्रांनो, म्हणूनच आपण या क्वाड्रंटमध्ये असणं फार इम्पॉर्टंट आहे. प्लॅनिंग करणं, आपले लाईफचे गोल सेट करणं. बघा, लोक फिरायला जायचं असेल तर पंधरा दिवस अगोदर गोल सेटिंग करतात, सॉरी प्लॅनिंग करायला सुरुवात करतात. काश्मीरला फिरायला जायचंय, कुठे जाय, अजून कुठं फिरायला जायचंय, तर तिकडे गोव्याला जरी जायचं असेल तरी आपण आठ दिवस अगोदर प्लॅनिंग करायला सुरुवात करतो की अरे मला गोव्याला जायचंय. तिकीट तर मे बी आपण महिनाभर दोन महिने अगोदर काढून ठेवतो, पण बॅगा भरणे हे ते पण आपण आठ दहा दिवस अगोदरपासून करायला सुरुवात करतो, प्लॅनिंग करतो. पण आपलं आयुष्य सत्तर ऐंशी वर्षाचं आहे, एक पाच सात दिवसाच्या ट्रिपसाठी आपण एवढं प्लॅनिंग करतो, पण आपलं आयुष्य एवढं महत्वाचं आहे त्याचं बरेचसे लोक प्लॅनिंगच करत नाहीत. पण सक्सेसफुल लोक ना ते हे प्लॅनिंग पहिले करतात. पहिलं हे ते ते quadrant नंबर टू मध्ये असतात. आणि हे सगळं सांगितलं आहे मित्रांनो seven habits of highly effective people या पुस्तकामध्ये स्टीफन कोवेनी. तुम्ही जर हा स्क्रीनवरती जो क्वाड्रंट पाहताय, हा टाइम मॅनेजमेंटचा मॅट्रिक्स म्हणतात त्याला, त्या पुस्तकाला जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला खूप खूप नॉलेज मिळेल अजून. तर सक्सेसफुल लोक कायम स्वतःला या या क्वाड्रंटमध्ये ठेवतात. त्यांच्या शेड्यूल, त्यांच्या ऍक्टिव्हिटीज असतात ते ऍडव्हान्समध्ये ते प्लॅन करतात. कुठली पण गोष्ट ते प्लॅनिंग करतात आणि ते लास्ट मिनिट पर्यंत ते ठेवत नाहीत, कारण की लास्ट मिनिटला आपण कुठलं पण काम ठेवलं की स्ट्रेस तयार होतो. त्यामुळे त्यांच्या अगोदर व्यवस्थित सिस्टमॅटिकली ते प्लॅनिंग करतात आणि टाइमला ते मॅनेज, म्हणूनच ते टाइमला मॅनेज करू शकतात, कारण की ते स्वतःला मॅनेज करतात. स्वतःला मॅनेज केल्यामुळं टाइमला ऑटोमॅटिक मॅनेज करता येणं शक्य होतं. तर मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण time management matrix बद्दल जे स्टीफन कोवीनी सांगितलेलं आहे, आपण त्याच्याबद्दल माहिती घेतली. I hope की तुम्हाला ह्याचं महत्व कळालं असेल आणि वेळेचं महत्व आणि टाइम मॅनेजमेंटचं महत्व आणि या क्वाड्रंटमध्ये राहण्याचं महत्व, जे सक्सेसफुल लोक या क्वाड्रंटमध्ये का राहतात तुम्हाला ते कळालं असेल. I hope की तुम्हाला हे कळालं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की असेच व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज मी पाहत बनवत असतो आणि मी तुमच्या बरोबर शेअर करत असतो मित्रांनो. Thank you so much. तुमच्या कॉमेंट्सची जरूर मी वाट पाहतो माझ्यासाठी. तुमचे कॉमेंट्स खूप इम्पॉर्टंट आहेत. तर काइंडली तुम्हाला या व्हिडिओमधून काय आवडलं जरूर मला कळवा. तुमच्या कॉमेंट्सची मी जरूर रिप्लाय करेन मित्रांनो. Thank you so much. Thank you.